तर मित्रांनो, आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आलेलो आहे आणि आपला जो नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तो मी चेस्ट डेचा टाकणार आहे. ओके, तर आजचे जे वर्कआउट्स असणार ते कंप्लीट चेस्ट फोकस्ड असणार आहेत आणि basically we are going to start. आपण जे पण एक्सरसाइजेस करणार आहे त्यामध्ये मी कंपाऊंड लिफ्ट्स होल्ड करणार आहे आणि ते करणार आहे. कंपाऊंड लिफ्ट्स काय असतं, मोर दॅन टू जॉईंट्स जेव्हा एंगेज होतात कुठल्या पण एक्सरसाइजमध्ये, त्याच्यामध्ये टू जॉईंट्स आहेत त्याला कंपाऊंड एक्सरसाइजेस म्हणतात. आपल्या अप्पर बॉडीसाठी कंपाऊंड एक्सरसाइज आहे bench press, barbell bench press. After that बॅकसाठी, lower बॅकसाठी आपण हे करतो, डेडलिफ्ट्स करतो आणि लोअर बॉडीसाठी अजून एक जी एक्सरसाइज आहे ती आहे बार्बेल स्क्वॉट्स. ह्या तीन एक्सरसाइजेस मेजरली कंपाऊंड एक्सरसाइजेस आहेत त्याच्यामध्ये more than two joints include करतो. तर आपण आता जी फर्स्ट एक्सरसाइज करणार आहे, चलो, तर ह्याच्यामध्ये मेक शुअर की वेट लॉक्ड आहेत, क्लिप्स वगैरे लावून इक्वल डिस्टन्स घ्यायचं दोन्ही साईडनी, पायनूट पूर्ण खाली फिक्स करून घ्यायच्या आधी, असे पूर्ण सरळ नाही ठेवायचे कधीच, थोडे बेंड करायचे, बॅक आर्च ठेवायची full, breathe in, push, slow down, 1 2 15 आणि असे लॉक करून टाकायचं. ओके, काल थोडं कार्ब लोडिंग केलं आहे मी. कार्ब लोडिंग त्याच्यामध्ये मी बिर्याणी खाल्ली आहे. ओके, तर मी मोस्टली काय करतो, वीकेंड्सला माझं कार्ब लोडिंग ठेवतो, because काय होतं, आपलं कार्ब लोडिंग इम्पॉर्टंट आहे बॉडीसाठी पण, कारण जेव्हा आपण श्रेडिंग फेजमध्ये असतो त्यावेळेस बॉडीमधलं जेवढं ग्लायकोजन स्टोर्स आपण कमी करतो त्यानंतरच आपलं बॉडी फॅट यूज होतं एनर्जी घ्यायला. तर that's the reason me carbs कमी केलं ते. आणि वीकेंडला मी जर माझी लाईक एनर्जी लेवल्स खूप ड्रॉप होत असतील तरच मी कार्ब लोड करतो. तर मी काल खाल्ली होती बिर्याणी मस्तपैकी आणि पंप बघू शकता आज फक्त एकच सेट केलं आहे आपण, लास्टपर्यंत पंप फुल चेंज होऊन जाईल बॉडीचा. ओके, तर मोस्टली माझे लाईक जे माझे क्लायंट्स आहेत ते मला विचारत असतात की जे लाईक ओल्ड एज पीपल आहेत, जे 60+ असतात आणि त्यांना प्रोटीन सप्लिमेंट रेकमेंड करायचं का नाही, ह्या गोष्टी खूप जण विचारतात मला. तर ॲक्च्युली प्रोटीन इंटेक इम्पॉर्टंट आहे सगळ्यांनाच, from 15 years boy to 60 to 70 years जे पण आपले ओल्ड मेंबर्स असतात घरामध्ये त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. कारण आपण जेव्हा प्रोटीन इंटेक करतो तेव्हाच तुमचा मसल रिटर्न होतो, नाहीतर मसल ब्रेकडाऊन चालू होतो आणि लूज व्हायला चालू होतं. तर इंटेन्सिटी प्लस तुम्ही प्रोटीन इंटेक ठेवत असाल तर मसल बिल्ड होणार. पण तुमची काही इंटेन्सिटी नसेल वर्कआउटची तर तुम्ही जेव्हा प्रोटीन खाता तेव्हा तुमचा मसल रिटेन पण होईल. बट त्यासाठी तुम्हाला बेसिकली थोडं लाईक फिजिकल ॲक्टिव्हिटी करावंच लागते. असं नाही की तुम्ही फक्त प्रोटीन खाऊन तुम्ही मसल रिटेन करताय. ओके, तर आपण आता नेक्स्ट सेट घेऊ वेट ॲड करून. तर नेक्स्ट सेट मी करणार आहे 20चा, बोथ the side 20-20 kgs आहेत. ओके, Oh boy. Yeah. 2, 3, 4. तर आपण बेंच प्रेस विथ बार्बेल केलेला आहे. तर नेक्स्ट एक्सरसाइज जी करणार आहे ती करणार आहे डंबल इन्क्लाइन फ्लाईज. तर ह्याच्यामध्ये आपण कुठं टार्गेट करतो, जे अप्पर चेस्ट जे असते आपले त्यासाठी. ओके, मोस्टली लोकांची ही अप्पर जी चेस्ट दिसते ही वीक असते. तर ह्याला कशी ट्रेन करणार तुम्ही? तर एक आहे इन्क्लाइन बेंच प्रेस आणि इन्क्लाइन फ्लाईज. जे इन्क्लाइनचे एक्सरसाइजेस जे आहेत ते कम्प्लिटली आपल्या अप्पर चेस्टसाठी असतात. ओके, तर आपण करू. तर फर्स्ट सेट घेतो आहे मी. फर्स्ट सेट आता माझा वॉर्मअप कंप्लीट झाला आहे, सो मी थोडासा हेवी घेणार आहे. Okay, let's start with 15. Close ठेवा, straight up, then push. 1, 2, 9, 10, 11, 12, 15. तर ह्याच्यामध्ये मॅक्सिमम तुम्हाला चेस्टला पूर्ण स्ट्रेच करायचं आहे. ही जी मुवमेंट आहे, ही मुवमेंट ह्याच्यामध्ये एल्बो कंप्लीट लॉक नाही ठेवायचा. आता हे एल्बो लॉक झाल्यानंतर काय होणार, तुमच्या फोर आर्म्सवर जास्त येणार, त्यामुळं थोडंसं बेंड करायचं. ही बेंडिंग पोश्चर आहे. ओके, ही बेंड केलं, स्ट्रेच, पुश.
पुश. ट्राय करायचं की आपण जे चेस्ट आहे ना त्याला मॅक्सिमम स्क्वीज करतोय डंबलनी. ही मोशन. 3, 4, 5, 6, 7. तर आपला जो आत्ताचा सेट होता तो होता क्लोज डंबल हॅक प्रेस म्हणतात त्याला. तर हा काय करतो, आपले जे अप्पर चेस्ट आहे त्याच्यामध्ये पार्टिशन डेव्हलप करतो. जेव्हा आपण ही प्रेस करतो हा मोशन, त्याच्यामध्ये तुम्हाला सेपरेशन दिसत असेल चेस्टमध्ये. तर ही मोशन त्यासाठी आहे. तर आपण जी नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहे ती आहे पॅकडेक फ्लाईज. ते पण चेस्टसाठीच आहे, लास्ट एक्सरसाइज आपण चेस्टसाठी जी करतो आहे. आणि ह्याच्यानंतर मी एक्सरसाइज सांगणार, ती थोडी डिफिकल्ट असेल after doing this all. Okay, तर पेकडेकमध्ये आपण फर्स्ट वेट लावून घ्यायचे. वेट लावून shoulder level both the sides, breathe in करायचं. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. तर आपण ह्याचे जे सेट घेणार आहे ते 4 सेट घेणार आहे आणि प्रत्येक सेटमध्ये मेक शुअर तुम्ही वेट ॲड ऑन करताय. ओके, तर मी 4 सेट घेणार आहे, ज्याच्यामध्ये 15चे एक सेट असेल, 12चे 2 आणि 10चे 2 असे असतील. ओके, तर आपण आता लास्ट एक्सरसाइजवर आलो आहे. तर लास्ट एक्सरसाइज मी काय करतो, फेलियर करतो पुशअप्सचे. मॅक्सिमम जेवढे पुशअप जातात तेवढे 4 सेट करून घ्यायचे आणि तो फिनिशर असणार आहे. मग आपला चेस्टचा वर्कआउट संपलेला आहे इथे. ओके, तर let's do it. चेस्टसाठी मी जे पण एक्सरसाइज करतो ते बेसिक नाही आहे, इंटरमिडिएट आणि ॲडव्हान्स लेवलचा मी वर्कआउट करत असतो. पण तुमच्यासाठी तुम्ही आहे ना लाईट वेट्स आणि नॉर्मल वर्कआउट्सपासून चालू करू शकता. जसं आता पुशअपचं जे मी व्हेरिएशन करतो आहे त्याच्यामध्ये थोडंसं इन्क्लाइन मी ॲड केलं. तर इन्क्लाइनमध्ये तुम्ही बघू शकता. तर मी इथे थोडंसं इन्क्लाइन करतो पुशअप आणि डीप, कम्प्लीट डीप जाऊन stretch and then up. Maximum stretch आणि पुश. जेव्हा आपण एवढे सगळे एक्सरसाइज करतो आणि त्याच्यानंतर आपण पुशअप नाही तर बॉडी वेट एक्सरसाइज करतो, तेव्हा सगळ्यात डिफिकल्ट एक्सरसाइजेस असतात त्या, कारण त्याच्यामध्ये जी इंटेन्सिटी लागते ती खूप लागते. ओके, तर गाईज, आपला वर्कआउटचा व्हिडिओ इथं संपला आहे चेस्ट डेचा. तुम्ही माझे आधीचे व्हिडिओज बघितले नसतील तर जाऊन चेक करू शकता माझ्या चॅनलवर. सबस्क्राईब करा मराठी फिटला आणि आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.